तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shree Samarth Dairy Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर भरपूर भरपूर जणांच्या गोट्यावरती एक प्रॉब्लेम असतो, म्हैस असू दे किंवा गायमध्ये, तर hagavn lagane. तर hagavn लागल्यामुळे हा बराच परिणाम आपल्या दुधावरती पण दिसून येतो. तर दूध कमी होणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावं लागतात. पण त्यासाठी मी घरगुती तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला सकाळी हा उपाय तुम्ही सकाळी चालू केला तर संध्याकाळपर्यंत hagavn ह्या बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. तर हे मिश्रण जे आहे ते आपल्या घरामध्येच जे काही साहित्य उपलब्ध आहे तर त्याच्यावरतीच आहे. तर यामध्ये दोन प्रकारचे मिश्रण आपण करणार आहे. तर पहिल्या मिश्रणामध्ये आपण मेथी, जिरे, मिरे आणि खसखस. तर त्यामध्ये मेथी आपल्याला 5 ग्रॅम घ्यायची आहे, जिरे 5 ग्रॅम घ्यायचे आहेत, मिरे 5 ग्रॅम आणि खसखस 10 ग्रॅम. तर हे सर्व मिश्रण आपल्याला भाजायचं आहे आणि भाजल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. तर हे झालं पहिलं आपलं मिश्रण. तर दुसरं मिश्रण आपण बघू. तर मिश्रण 2 मध्ये तुम्हाला कांदा, लसूण, हळद, गूळ आणि कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे. त्यामध्ये कांदा तुम्हाला 1 घ्यायचा आहे, लसणाच्या 4 पाकळ्या घ्यायच्या आहेत, हळद 100 ग्रॅम, गूळ 100 ग्रॅम आणि कडुलिंबाचा पाला हा 60 ग्रॅम तुम्हाला घ्यायचा आहे. तर हे जे मिश्रण आहे तर बिना भाजता आपल्याला घ्यायचं आहे. तर हे दोन मिश्रण जे आहेत तर ते तुम्हाला एकत्रित करून त्याचे छोटे छोटे लाडू बनवायचे आहेत. तर हे लाडू तुम्हाला दिवसातून प्रत्येकी अर्ध्या तासाला एक एक लाडू द्यायचा आहे. तर असं केल्यास तुम्हाला संध्याकाळपर्यंत याचा रिझल्ट नक्की भेटून जाईल. तर चॅनलवरती जे काही आपले नवीन असतील, नवीन शेतकरी असतील तर त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, फॉलो करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्हाला आणखी कोणत्या प्रकारची माहिती हवी आहे. तर धन्यवाद.